घरगुती चटणी करायचे नोकरी व्यवसायातून वेळ नाही मग स्वाद मसाले मध्ये या चवीला चटणी कशी हवी ते सांगा निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार तेही तुमच्या नजरेसमोर वा आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार आमचा पत्ता स्वाद मसाले गेस्ट हाऊस शेजारी फलूस साळशिंगे रोड महात्मा विद्यालय शेजारी गिटा संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा अठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज विरोधकांनी स्वतःचा टी आर पी वाढवायचा यासाठी काहीतरी प्रश्न तयार करून आरोप करायचं काम सुरू आहे खोटे नरेटिव्ह तयार करून एखाद्या निवडणुकीमध्ये थोडी मतं मिळाल्यानंतर आता खोटच बोलायचं अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये विरोधी पक्ष गेलाय पण त्यांनी काय सांगितलं विदर्भातले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावण्यात आलेलं अपयश आता हे कोणाला होतं अपयश अडीच वर्ष ज्यांचं सरकार होतं ज्यांनी विदर्भातल्या एकाही प्रकल्पाला सुप्रवा दिली नाही एकाही नाही दोन हजार एकोणीस मध्ये नळ वैनगंगा नळगंगा प्रकल्प त्याचा जी आर आपण काढला मध्यंतरी सरकारमध्ये त्याची फाईल मुंगीच्या पावला एवढी देखील हल्ली नाही पुन्हा नवीन सरकार आल्यानंतर सगळ्या मान्यता त्याच्या आम्ही घेतल्या मराठवाडा वॉटर ग्रीड आम्ही सुरू केली होती ती वॉटर ग्रीड बंद करण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालं आणि आता ते आम्हाला विचारतायत की वॉटर ग्रीडचं काय झालं असे मत संतप्त झालेले देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय ते म्हणाले सर्वात जास्त पेपर फुटी सर्व परीक्षांच्या हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झाले आहेत सर्वच परीक्षात गोलमाल झालेत त्यावेळी महाराष्ट्र मागे गेला आता सध्याच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या काळात महाराष्ट्र अग्रगण्य क्रमांकावर पोहोचलाय तर पेपर फुटीच्या संदर्भात ते बोलत सर्वात जास्त पेपर फूट उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री असताना झाली जवळजवळ सगळ्याच परीक्षांमध्ये टी टी म्हणजे परीक्षांची नावं घ्या आणि कशा प्रकारची झाली हे जा आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे तेव्हा हे विसरतायत की त्यांच्या काळामध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरवर गेलेला महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात दोन्ही वर्षी नंबर वनवर आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं तर वित्तीय केंद्र गुजरातला गेलं खरंय गेलं कधी गेलं दोन हजार बारा साली गेलं मुख्यमंत्री कोण होते काँग्रेसचे प्रधानमंत्री कोण होते काँग्रेसचे आणि ते आज विचारतायत की वित्तीय केंद्र हे गुजरातमध्ये कसं गेलं कोटे नरेटिव तयार करण्याची एक फॅक्टरी ही जी यांनी उघडली आहे या फॅक्टरीचा पर्दाफाश या अधिवेशनामध्ये आम्ही निश्चितपणे करू अरे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं कशाला म्हणतात ते कोविडचे घोटाळे खिचडीचे घोटाळे हे सरकार विसरलेलं हे विरोधी पक्ष विसरलेला दिसतोय सगळी उत्तर देणार आमची चर्चेची तयारी आहे विरोधी पक्षांनी चर्चा करावी विरोधी पक्ष केवळ या ठिकाणी हंगामा करायचा आणि मीडियात जाऊन बोलायचं मीडियामध्ये बोलण्यापेक्षा त्यांनी सभागृहात बोलावं आम्ही त्याला उत्तरं देऊ ब्युरो रिपोर्ट सेव्हन स्टार न्यूज